घरात उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या टिप्स तुम्हाला रोजच्या जीवनात उपयोगी येतील. नंबर एक, फ्लावर शिजवताना त्यात थोडं दूध आणि किंचितसं मीठ घालून शिजवावे, म्हणजे फ्लावर पांढरा शुभ्र आणि तजेलदार दिसतो. नंबर दोन, हिरव्या मिरच्या घेताना जर तुम्हाला हिरवी मिरची घ्यायची असेल तर मिरचीचा काळा रंग पाहून घ्या, ती मिरची फार तिखट असते. म्हणजे तुम्ही चार मिरच्या घ्यायच्याऐवजी तुम्ही दोनच मिरच्या वापरू शकतात. नंबर तीन, दूध तापवताना लक्ष नसले की उतू जाते, तर त्यासाठी पातेल्यात एखादा चमचा ठेवावा. चमच्याद्वारे दुधातील वाफेचा बाहेर पडण्याचा मार्ग मिळतो आणि दूध उतू जात नाही. नंबर चार, केळी लवकर पिकावी आणि जास्त दिवस टिकावी यासाठी देठजवळ प्लॅस्टिकचा कागद गुंडाळून ठेवावा आणि दोन ते तीन कांदे ठेवल्यास केळी लवकर पिकतात. नंबर पाच, जर कुठलेही अंगावरचे जखमांचे डाग निघत नसतील तर तुरटीने दोन वेळा मसाज करा. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जखमांचे डाग आहेत त्या त्या ठिकाणी दोन तीन वेळा तुरटी घेऊन मसाज करा की ते डाग पंधरा दिवसात निघून जातील. नंबर सहा, कणिक मळताना घट्ट मळू नये, थोडे सैलसरच मळावे, त्यामुळे चपाती मऊ छान मऊ राहते. नंबर सात, कांद्याचा रस केसांच्या मुळाशी लावून वीस ते पंचवीस मिनिटं ठेवा आणि मग केस धुवावेत, त्याने केस गळती थांबते. नंबर आठ, कोणतेही बिस्किट नरम पडले तर ते गरम तव्यावर ठेवावे, त्यामुळे बिस्किट पुन्हा कडक होतात. नंबर नऊ, घरातील मातीची भांडी धुण्यासाठी राख व नारळाची शेंडी वापरावी, त्यामुळे भांड्यांची माती निघत नाही. नंबर दहा, कुठलीही भाजी कमी पाण्यात नाहीतर वाफेवरच्या पाण्याने शिजवावी, त्यामुळे त्यांचे जीवनसत्व तसेच राहतात आणि भाजी देखील चविष्ट होते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब न केलेलं नाही आहे ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. याने तुम्हाला काय होईल की तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळत जातील. तर धन्यवाद.